कोण केले त्या माणसाले ओळखते दोन बायका.
इथं आसन दवाई
बस नंदीवाल्या बुवा, Nandi बैलाचं तोंड उघडा आहे. म्हणजे करा बाया, पाहू नको बाया आपल्या.
नमस्कार मित्र, आमच्या गावात Nandi बैल आलेला आहे. Nandi बैल पाहण्यासाठी लोक उत्सुक झालेले आहे. तर चला तर मग Nandi बैल काय सांगते आपल्याला, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. चला तर मग.
ज्याचे लग्न नाही होत Nandi बैला बरोबर सांगते. चला बघूया या.
गावकरी मंडळी जमा झालेली आहे Nandi बैल पाहण्यासाठी.
पहिले गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे गाडी.
गाडी जाऊ द्या, गाडी गाडी जाऊ द्या.
थोडा
Nandi बैलाचं तोंड उघडा आहे आणि सीधा हाकलं तर Nandi कुठे जाईल आणि चुकून हाकलं तर
तिकडे गावाच्या बाई कपड्या कपड्या बशी.
पण नंदीला बरं बापाशे म्हणा हो
हे महाराज, या जमान्यामध्ये नवऱ्याची बायको ना ऐकत तर Nandi कसं ऐकत नाही होत.
नाही बा, कसं आहे ते आता वाजू देवाचे लोक ये
बोलो बरं. ए गुन्हा
नंदीवाल्या बुवा, आता Nandi बैल झाला उभा.
उभा रे बाबा.
Nandi कोणाला मारशील का रे महादेवा?
नाही
कोणाच्या पायर पाय दिसेल का रे?
नाही म्हणतो पण आता देव.
पण Nandi बैल माणसं, बाया, पोरं, लेकर Nandi ओळखीतो.
अरे कसा वाईट
एवढ्या मग कोण केले त्या माणसाले ओळखते दोन बायका डायरेक्ट.
इथं आसन दवा ऐकत एखादा आगाल दिला तर मग त्याच्या
ए तिकडे जात नाही. त्याच्या बाद ओळखीतो एका बाईला.
कोण्या बाईला?
इथं बाया किती आहे या मौल्या मनी कोणची बाई जास्त नवऱ्याच्या लाडाच्या त्या बाईने ओळखते.
बाया तर बघा मग. आणि बाकीच्या बायका नवऱ्याला ठोकते का मग?
ते ठोकर नाही, पेरमाची बाई.
त्याच्या बाद
मग ओळखतो एका जवान पोराले का कोणता पोरगा यंदा बायकोचे स्वप्न पाहतो त्या पोराले ओळखते.
कोण्या पोराले? अरे बापरे, ते बरं वाटते का?
डायरेक्ट.
त्याच्या बाद
मग ओळखतो घडीवाला, पेनवाला, रुमालवाला.
गडीवाला, पेनवाला, रुमालवाला.
आज कोण्या माणसाले ओळखलं का?
नाही नाही.
बायाले ओळखलं का? सांगू का मग?
सांग.
मग कडावा लेकूर आहे, जीन्सचा पॅन्ट आहे आणि तो माणूस वयभर लवकर
हाय हाय.
काय शंभर टक्के काय शंभरशी गेला.
आणि लाल साडी लाल स्वेटरवाल्या बाईले ओळख लवकर.
आपलं नाव का?
संतोष गाडगे, संतोष गाडगे.
हा हे मान मान करणार.
सरकार रे पोरं मागा सरकार. हे नवऱ्याच्या लाडाची बाई वयस.
नवरा लढायची आहे काय?
आता काय वाईट?
आता वळखी तो कोण्या बाईले पोरं किती पुरी किती ओळखते सांग बरं.
सांगू का मग? तिथं एक बाई आहे, त्या बाईला आहे दहा पोरं.
बाई ए तेवढे नाही, कमी सांग, कमी कमी दोन तीन चार असे सांग.
मग कमी आहे. सांगू कोण्या बाई?
सांग.
ए बाई किती पोरं आहे?
ए विचारू नको, अंदाज सांग, अंदाज.
मग अंदाजे सांगू ना, त्या बाईला पुरी नाही, फक्त दोनच पोराची माय वय.
हो नाही, दोन पोरं मारुती, दोन पोरं कोण्या बाईले वय करायला?
हो
दोन पोरं कोण्या बाईले वय करायला?
बघले म्हणे बाईदा, बघले म्हणे बाईदा.
हे बघ त्या बा- त्या बाईला आहे म्हणे
ए लग्नच व्हायचं आहे त्या बाईचं.
ऐक, आता लोक बाजू, आता घुंगरू. सहा फूट बैल उंच आहे. या बैलाचं वजन आहे साडेसात क्विंटलचा बैल आहे.
बैल आहे
एवढा बैल माणसाच्या अंगा उभा राहतो.
उभा राहील,
या बैलानं माणसाचं नाव ऐकलं. या बाळांचे Nandi असं नंदीवाल्या भगत बैल लंबा, नंदीवाल्या बुवा, एवढा बैल माणसाच्या अंगावर उभा राहतो.
उभा राहील,
अरे Nandi कोणाच्या घरोघर जात नाही,
कुठे आहे गाडी?
जात नाही.
कोणाचं बाड बोशे सांगणार Nandi नाही आहे.
नाही रे हो.
आज चाला Nandi बारा वाजता लाकणवाडीले अवधूत महाराजा सांगा दर्शन करून Nandi चाला लाकणवाडीले.
लाकणवाडी हो, लाकणवाडी हो हो
एवढा बैल माणसाच्या अंगावर उभा राहतो. पण कोणता समाधान पाटील आहे? कोणता जयराम, तुकाराम, सुनील, नरेश, शामराव, महादेव, गोविंदराव, महादेव भाऊ आहे.
हो भाऊ
या बैलासारख्या ज्या माणसानं चार जोडा वागवल्या, त्यानं दोन जोडा वागवल्या.
बागुल्या बागुल्या पहिलं नाही, नोकरी केली, घर बांधले,
अरे जिच्या घरी भाऊ बैल नाही आहे, अरे बैलाची त्यानं नोकरी केली. अरे ज्यानं मोठे मोठे घरं बांधले, जो माणूस बारा महिन्याची कमाई खाते, या Nandi बैलाचा खेळ पाहून काय देते?
कमाई खाते, काय देते?
कोण्या पाटलाचे येते शंभर रुपये, कोण्या मामाचे येते पन्नास रुपये, कोण्या मामाचे येते वीस रुपये.
शंभर पन्नास वीस
या Nandi बैलाचा खेळ पाहून देऊन जाते.
घेऊन जाते. कोण देते?
पण नंदीवाल्या बुवा, अरे कोण देते?
हो कोण?
जिच्यात मुखात राम आणि तोच करते देवाचं काम.
राम देवाचा काम.
तर कोणची लेकूरवारी बाई आहे,
बाई अरे
ज्या बाईले महादेवाची सेवा आहे, ज्या बाईले शंकराची सेवा, गुणवंता बाबाची सेवा आहे, ती बाई काय करेल?
शेवा शेवा शेवा
बाई एका ताटामध्ये आरती करून आरती बाई या भोल्याची चौकामध्ये करते.
हो करते हो ते हो काय घे
एका गडबड पाणी या नंदीची चारी बाई धुते. लेकराची ओवानी आरती मध्ये काय घेईल? कोण्या बाईची आरती शंभर रुपये, पन्नास रुपये, वीस रुपये आपल्या लेकराच्या नावाने देऊन जाते.
मी जाते व आव
नंदीवाल्या बुवा, या नंदीचा खेळ पाहून ज्या बाई माणसानं शंभर रुपये दिले त्याला भेटे गुणवंता बाबाची पेटी.
एले पिटी
त्या पेटीचं नाव बाबा कटक आणि नाही म्हणजे जाधवालीच्या हटक.
कटक
तो देवाचा गाणं म्हण, नंदीबा कसा नाचते आता. हे देवा रे माया, मले भोया नदी सती. अरे बापरे बापा, नाही रे, पॅन्ट फाटला मग.
काय हागला का पॅन्टात? हो.
Nandi कुठे होता?
खाली.
आता कुठे झाला?
मांडीवर.
लोक कुठे जाते?
महादेवाले.
आता म्हणे काय घेते?
डपली.
सरळ बाया लेकरं दादा सरळ लोक लोक टाई वाजवा. Nandi बैल भजन. अरे थांब, अरे थांब, अरे थांब. ए नंद्या, एवढा धावू नको.
हो हो, लवकर हो.
माझी गोष्ट ऐक.
तो आई.
ए नंद्या, दोन महिन्याचं पोरग आणि दीड महिन्याची पोरगी आईच्या वट्यामध्ये कसे लेकरू कसं खेळते?
स्वर्ग. स्वर्गीय.
आईच्या वट्या लेकरू
गुदुर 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 गुदुर.
असं खेळते म्हणे आईच्या वट्यामध्ये लेकरू गुदूर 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 गुदूर. अरे पोराची चाल बघ.
बर.
अरे इनीच्या भेटीले कसं जाते युवाई?
हे झाला टुमक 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 टुमक.
चालला इनीच्या भेटीले युवाई गरम गरम भजे खाले. भो एक दिली डाई नंद्या
हो. गाई हो. माणसाच्या कोंबड्यावर टंबला निघून जाते पाहून जे बस.
बस नंदीवाल्या बुवा पाहून बघा राव, दोन गावणे लावला पाहू नका, पूजा करा बाया, पाहू नका बाया.
बसते बसते वरती.
आपल्या जवळ पैसे नसन ते बाई घरून आणून देते लेकराच्या नावानं.
हा, मी बसतो, तू बसते काय मग?
Nandi बैलाच्या खेळावर, Nandi बैलाच्या नावानं.
जमा.
बस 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 बस.
थोडा पोरं.